ओम नर्मदे हर. मी प्रीती प्रमोद कुमार हिलगे, कोल्हापूरहून आली आहे. Narmada Parikrama म्हणजे काय हे सुरुवातीला माहितीच नव्हतं. असंच बोलण्यातून ठरलं आणि आम्ही तयार झालो. चौघी आम्ही कोल्हापूरच्याच आहे. बोलण्यातून झालं आणि आम्ही लगेच ठरवलं की जायचं. मग तुमच्याकडे आम्ही बुकिंग केलं. एक हुरहुर होती मनात, एवढ्या आपण चौघीच आहे, आपल्याला कोण मिक्स करेल नाही करेल. पण प्रभू ट्रॅव्हलने इतकं छान सगळं त्यांचं अरेंजमेंट आहे. खूप समाधानी आहे आम्ही या प्रभू ट्रॅव्हल्सकडून Narmada Parikrama केल्याबद्दल. धन्यवाद.
मी गीता सतीश शेटे, कोल्हापूरहून आले. प्रभू ट्रॅव्हल्सचं जेवण वगैरे घरच्यासारखंच आहे आणि आम्हाला बाहेर म्हणजे दुसऱ्यांबरोबर गेलो असं वाटतच नाही, घरचीच ट्रिप वाटते.
परकेपणा नाही जाणवला.
नमस्कार, ओम नर्मदे हर. मी छाया अशोक रेडेकर, कोल्हापूरहून आली. आम्ही चौघी मैत्रिणी आलेलो आहोत. प्रभू ट्रॅव्हल्सचं म्हणजे त्यांचे जे ट्रॅव्हलिंगचं पण हे आहे ते इतकं सुंदर, म्हणजे आम्हाला एवढा प्रवास केला पण त्यात काहीही असं वाटलं नाही की इतका लांबचा प्रवास इतक्या आपण सुखदपणे केला, म्हणजे आम्हाला तेव्हा खूप छान वाटलं. आणि त्यांचं जेवणही एकदम उत्तम क्वालिटी आहे, <laughs> घरच्यासारखं अगदी जेवण आहे. त्यामुळे प्रभू ट्रॅव्हल्सबद्दल म्हणजे काही बोलणं कमीच आहे, किती जेवढं म्हणजे सांगावं तेवढं.
समाधानी आहे आम्ही.
आणि खूप छान आम्हाला अनुभव आले चांगले चांगले त्यांच्याकडून.
नमस्कार, मी सौ अवंती सचिन गवळ, कोल्हापूरहून आले. Narmada Parikrama मला फार दिवसापासून आवड होती की मला Parikrama करायची आहे आणि माझ्या या चारही मैत्रिणींना घेऊन मी इथंपर्यंत आले. प्रभुताईचं खूप खूप धन्यवाद आहे की मला ही Parikrama करायला मिळाली.
आणि आम्हाला ह्या मैत्रिणीमुळे घडली. <laughs>